श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आजचा आशीर्वाद तुझ्यासाठी येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. देव चमत्कार घडवणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? मिळालेले सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाची कृपाळू दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ आहे. तुम्ही या मंगलमय दिनी जी काही प्रार्थना कराल ती पूर्ण केल्या जाईल. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. प्रत्येक दिवशी नवनवीन आशीर्वाद येत आहेत. हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. अद्भुत शक्ती जी स्वामींची आहे या संपूर्ण ब्रह्मांडात विद्यमान आहे, ती तुम्हाला आज भेटण्यासाठी आली आहे. देवाची ऊर्जा, देवाची शक्ती या संदेशाच्या माध्यमातून तुमच्या घरात, तुमच्या मनात प्रवेश करत आहे. तुम्ही इतके आनंद प्राप्त करणार आहात की तुमच्या जीवनात सर्वोच्च काळ तुम्ही पाहणार आहात. काहीही तुमच्यासाठी कमी पडणारे नसेल. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला कमी लेखता त्या ठिकाणी देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला प्रकाशाने भरतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी सदैव प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे. माझ्या कृपेचा आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस. ज्या ज्या क्षणाला तुला एकटे वाटते त्या त्या क्षणाला लेकरा मी तुझी मदत करत आहे. तुला कधीही हरल्यासारखे वाटत असेल, एकटे वाटत असेल तर माझे नामस्मरण कर आणि मी तुझ्याजवळ त्वरित पोहोचेल, तुला आशीर्वाद प्रदान करेल. कधी तुम्हाला एकटे वाटत असताना माझे नामस्मरण केल्यामुळे तुमच्या मनातील भीती, भय आणि काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकून पहा. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. शत्रूंनी तुम्हाला नकोसे केले आहे, काही कठीण तुमच्या मार्गात ठेवले आहे, परंतु घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण ते सर्व काही शत्रू काही काळातच परास्त केल्या जातील. कारण तुम्ही आणि तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. कारण देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुम्हाला न विसरणारे आशीर्वाद प्रदान करतो. तुझा जर माऊलीवर विश्वास आहे तर आत्ताच होय माऊली आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर.
तुम्ही काही गोष्टींसाठी इतरांवर अवलंबून राहू नये अशी शिकवण मी तुम्हाला प्रदान करतो. मी तुम्हाला उंचावण्यासाठी, तुम्हाला सशक्त आणि बलवान करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येऊन हा संदेश देत आहे. तुमच्या परिश्रमाचे संरक्षण मी करत आहे आणि तुमच्या परिश्रमांना तो न्याय मीच मिळवून देणार आहे. सर्व काही फळे येणार आहेत, कारण तुम्ही ते कर्म केले आहे. नक्कीच तुमच्या कर्मांना मी आता प्रतिसाद देत आहे, आशीर्वाद देत आहे आणि आशीर्वाद फलित केल्या जात आहेत. तुम्हाला दिलासा नाही तर तुमच्यासाठी खरोखर चमत्कार घडणार आहे. माझे वचन आहे, जर देवाचे वचन तुम्ही मान्य करता तर होय, देवाचे आशीर्वाद, देवाचे वचन मान्य आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहे. बाळा, मी आज या पवित्र दिनी तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या समस्यांचे निराकरण करतो आणि तुम्हाला केंद्रित करतो. तुम्ही तुमची ऊर्जा वाढवावी आणि अधिक बलवान व्हावे यासाठी तुम्ही संयम ठेवावा, धीर ठेवावा आणि पुढे पावले टाकावी, कारण प्रत्येक प्रयत्नांना यश देणारा देवाचा आशीर्वाद, देवाचा चमत्कार घडणार आहे. स्वतःला एकटे मानू नका, थकून जाऊ नका, घाबरून जाऊ नका, कारण पुढल्या क्षणाला तुमच्यासोबत आशीर्वाद असेल आणि तुम्ही उंचावाल. तुमच्या शक्तीसह तुम्ही ते काम ओळखाल आणि तुम्ही प्रगती कराल. मला माहीत आहे काही कठीण वाटत असताना देव तुमच्यासाठी त्या शत्रूंना परास्त करण्यासाठी तुम्हाला ती शक्ती प्रदान करतो. जर तुम्हीही त्या शक्तीचे आवाहन करत आहात, देवाची प्रार्थना करत आहात, तर होय म्हणा आणि ती शक्ती माझ्यात यावी अशी प्रार्थना करा. जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा पुढल्या क्षणाला तुम्ही पाहाल की तुमच्यात ती दिव्य शक्ती येत आहे, ते आकर्षण निर्माण होत आहे, ज्यामुळे तुम्ही शत्रूंना हरवणार आणि स्वतःचा विजय प्राप्त करणार. मला माहीत आहे कुणाला हे खरे वाटेल आणि काही अशा भक्तांना हे नुसते बोल वाटतील, पण कधीकधी तुम्ही जर माझ्या बोलावर लक्ष केंद्रित केले तर तुमच्यासाठी अशक्य मी कधीही ठेवणार नाही. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कारण त्यामुळे तुम्ही सर्व काही प्राप्त करणार आहात. आशीर्वाद येत आहे. पवित्र दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य देईल आणि तुम्ही आपले वर्चस्व कायम ठेवाल. मला माहीत आहे की कुणी कुणी ते मान्य करेल आणि कुणी ते मान्य करणार नाही, पण बदल हे घडणार आहे, परिवर्तन हे घडणार आहे, कारण या सृष्टीचा नियम आहे, परिवर्तन अटल आहे. देव तुम्हाला काही परीक्षांमध्ये उत्तीर्ण करण्याचे सामर्थ्य प्रदान करतो. तुमच्या सुयोग्यतेप्रमाणे तुम्हाला पावले टाकण्यास प्रेरित करतो. म्हणूनच हा प्रेरणादायी संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्यावर सतत आहेत, कारण तुम्ही त्याच कुटुंबातील, त्याच परिवारातील नाव उज्ज्वल करू इच्छिता.
तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, कारण तुम्ही तुमच्या पितरांचे नाव दिव्य करू इच्छिता. तुम्ही ते चांगले कर्म करता, म्हणूनच देवही तुमच्यावर प्रसन्न आहे. ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना करता आणि ते मागू इच्छिता ते मिळणार आहे. स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुझं संरक्षण करतील. जे कोणी हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहे त्यांच्या विरोध करणारे, षडयंत्र करणारे हरोद आणि त्यांना विजय प्राप्त हो. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल ते ऐकणारे मन पवित्र हो आणि ऐकणारी ती जागाही पवित्र हो, शुद्ध हो आणि तिथे सकारात्मक ऊर्जा निरंतर वास करो. जिथे जिथे स्वामी माऊलींचे संदेश ऐकल्या जातात तिथे पवित्रता पसरो आणि मनातील नकारात्मकता नष्ट हो, अशी स्वामी माऊलींना प्रार्थना करा. स्वामी माऊली सर्व काही करू इच्छितात, फक्त तुम्ही प्रार्थना करा, कारण प्रार्थनेचे उत्तर येईल आणि तुमची एकाग्रता वाढू लागेल. तुमचे समर्पण देवाविषयी ठेवा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, स्वामी माऊलींच्या शब्दावर विश्वास ठेवा, स्वामी माऊलींच्या वचनावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलींचे नाम श्री स्वामी समर्थ घेत राहा, कारण त्यात एक दिव्य शक्ती आहे. ती पवित्र शक्ती तुम्हाला ऊर्जा प्रदान करते, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करते आणि तुमच्या शत्रूंना तुमच्यापासून कायम लांब ठेवते. तुम्ही आता अशा काही चक्रात फसला असाल जिथे तुमच्यासाठी गोंधळ आहे, काही त्रास आहे, काही जीवन आवश्यक वस्तू कमतरता आहे, तर देवाला प्रार्थना करा की मला या संकटातून बाहेर पडणारे, या चक्रातून बाहेर पडणारे मार्ग दाखवा आणि मी त्या मार्गावर चालण्यासाठी तत्पर आहे. देव तुमचे नक्कीच ऐकतील. तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार करण्यात येईल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद हा कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. लोक तुम्हाला कमी समजतील, लोक तुमची चर्चा करतील, लोक तुमच्यावर नावे ठेवतील, लोक तुमच्यावर काही आरोपही करतील, पण शांत राहा. मनाला शांत ठेवा, आत्म्याला देवाचे स्मरण करण्याची आठवण द्या आणि तुम्ही पाहाल की काही काळातच जे शुभ परिवर्तन आहे ते तुमच्यासाठी घडेल आणि तुम्ही त्या अशक्य गोष्टी देखील शक्य करू शकाल. कारण देव जिथे येतात, देवाची शक्ती जिथे येते तिथे सर्व काही शक्य होऊ लागते. स्वामी माऊलींचा आशीर्वाद हा निरंतर त्याच दिशेने प्रवाहित होतो, तिथेच भक्तांजवळ पोहोचतो जे भक्त नामस्मरण करतात, स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवतात. तुम्हाला जरी खेळ संपला आहे असे वाटत असेल, पण तिथूनच खरा खेळ सुरू होईल, कारण देव शक्ती वाढवतात, ऊर्जा प्रदान करतात आणि नकारात्मकता नष्ट करतात. तुमच्या बाजूने देवाचा दिव्य प्रकाश येऊ लागला आहे, तो स्वीकार करा, आनंदी राहा. जरी तुम्हाला एकटे वाटत असताना तुम्ही देवाचे स्मरण केले तर देव निश्चितच तुमच्या सर्व काही अडचणी दूर करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. कित्येक भक्तांनी असे अनुभव केले आहेत. जर तुमच्या आरोग्याच्या समस्या आहे तर देवाला प्रार्थना करा, तारक मंत्राचे तीर्थ अवश्य घ्या, कारण त्यामुळे कित्येक भक्तांना दुर्लभ संयोग आणि आशीर्वाद प्राप्त झाले आहेत. कित्येकांनी ते अनुभव घेतले आहेत. तुम्हीही ते अनुभव घेण्यासाठी तयार व्हा. आणि जर तुम्ही स्वामी माऊलींचे कधीतरी काही अनुभव केले असतील तर आताच कमेंट्समध्ये होय, देवाचे आशीर्वाद मी स्वीकार केले आहेत आणि ते लिहून घ्या, कारण त्यामुळे तुम्ही जेव्हा लिहाल तेव्हा तुमची ऊर्जा अधिक वाढू लागेल. स्वामी माऊली आशीर्वाद पाठवतील आणि तुमच्या अवतीभोवती सकारात्मकता पसरेल. जेव्हा जेव्हा आपण देवाचे आभार मानतो, देवावर विश्वास ठेवून देवाला कबुली देतो की होय, तुमच्यामुळेच हे सर्व काही घडले आहे, तेव्हा देव तुमचा खरेपणा पाहतात आणि तुम्हाला बळकटी प्रदान करतात, तुमच्या शक्यतांना वाढवतात आणि तुमच्या आशीर्वादांना चमत्कारात परिवर्तित करतात. जर तुम्हीही स्वामी माऊलीचे असे संदेश ऐकू इच्छित असाल तर तुमचेही सर्व काही शुभच घडणार आहे. स्वामी माऊलींचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने प्रवाहित हो. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद, स्थैर्य प्राप्त हो. तुम्हाला ते धैर्य मिळो आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण हो. स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करो. तुमची सुखे वाढो, तुमचा आनंद वाढो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.